तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मस्त मजेत राहा. मी तर मस्त मजेत नाही आहे, हे तुम्हाला माझ्या बोलण्यावरनं चेहऱ्यावरनं दिसतच असेल. आणि मलासुद्धा असं म्हणजे करमत नाही आहे, काही नाही आहे. कुणी म्हणजे कुणीतरी काहीतरी मला सोल्युशन सांगन म्हणूनच हा म्हणजे कोणीतरी बघितला व्हिडिओ आणि काय मला सांगितलं तर नाही का समाधान वाटन, म्हणजे नाही का म्हणजे काहीतरी उपाय सांगतील असं, म्हणजे नाही का काय सांगायचं आहे काय विचारायचं आहे. हे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघितल्यावर समजेलच की मला काय विचारायचं होतं आणि काय म्हणजे नाही का कोण मला काय माहिती सांगते काय नाही, बघूया. तर मला म्हणजे करमतच नाही आहे आणि तब्येत तर तुम्ही बघू शकताय, म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे आज खूप मला बोर झालं. म्हणजे मी रोज रानात जात असते आणि अथर्व वगैरे पण घरी नाही आहे, तर मला घरी राहिली तर करमना, पण कसं आहे आता मी नाही जाऊ शकत आहे रानात, म्हणजे रोज नाही जाऊ शकत आहे समजा नाही का. तर त्याही कारण का काही जणांना माहीत आहे आणि काही जणांना नाही माहीत आहे. ज्यांना माहीत नाही आहे त्यांना मी म्हणजे व्हिडिओच्या मदत तर सांगणारच आहे की बोलत बोलत. तर मला जेवण पण जाई नाही, करमना पण झालं आहे आणि एवढं म्हणजे डोकं वगैरे दुखतंय किंवा चेहरा वगैरे सुजला आहे आणि काय कारण आहे काय नाही मला माहिती नाही. जेव्हा मी पुण्यात होते त्यावेळेस पण असंच होत होतं आणि मग डॉक्टर बोलले की रक्त कमी आहे किंवा काम करते म्हणून होतं आहे. तर आता इथं माहेरी आली, तर मला माहेरी यायचं पण नव्हतं एवढ्या लवकर, कारण की अथर्वची शाळा बुडते म्हणून मला 9वा महिना चालू झाल्याच्या नंतर यायचं होतं. आणि मी एवढे दिवस बऱ्याच जणांना की मी म्हणजे सोशल मीडियावर काहीही सांगितलं नव्हतं, त्याचंही कारण मी सांगणार आहे. म्हणजे म्हणजे मला ते एक तर सांगायला नाही आवडत आहे, म्हणजे आवडत नाही म्हणजे एक तर मला थोडं म्हणजे लाज वाटते वगैरे, हाच प्रॉब्लेम आहे, दुसरा काही नाही आहे की मला नाही सांगू वाटलं एवढे दिवस. आणि दुसरं म्हणजे मी सारखीच आजारी पडत होती किंवा पडते, त्याच्यामुळेही सांगितलेलं नव्हतं मी. तर काही जणांना मी जे फोटोशूटचे व्हिडिओ वगैरे केले तर त्याच्यातून माहिती पडलेलंच आहे, जे माझी जुनी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना, आणि जे नवीन आहे ते ह्या व्हिडिओमधून माहिती पडेलच त्यांना. तर असं कारण आहे. आणि आता ना म्हणजे पूर्ण 9वा महिना पण लागलेला आहे मला, मी कामसुद्धा करत नाही आहे, काही नाही आहे. पण एवढं म्हणजे बघा हातन हे एवढं सुजलेत माझे की माझं मलाच काही कळत नाही, जेवण वगैरे जात नाही आहे, पाय सुजलेत, चेहरा तर तुम्हाला दिसतच असेल म्हणजे. आणि हालचाल पण खूप करते माझे, म्हणजे तुम्ही बघू शकता डोळे वगैरे, काय करू काही समजत नाही. आणि व्हिडिओ आपला असंच टाइमपास म्हणून करायले, काहीतरी बडबड थोडीशी मनरमन तेवढे 2-4 मिनटं म्हणून. आणि म्हणजे काय कोणाकडं सोल्युशन असेल तर मला सांगा, उपाय सांगा, कारण की हालचाल बी करते आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप त्रास होतोय मला. म्हणजे मला ना असं म्हणजे थोडंसं बोलायला गेली ना रडू चालू, म्हणजे मला खूप त्रास व्हायला लागला आहे वरचीवर. आणि म्हणजे काहीच नाही, काय दुखत नाही आहे, काही नाही आहे, पण मला नाही माहिती लय खूप त्रास होतोय. तर कोणी काही जास्त मनावर घेऊ नका. म्हणजे मला कसं थोडंसं इमोशनल झाले मी सगळं असं बोलताना. आणि असं काळजी तर सगळे घेतात, म्हणजे आता माहेरी म्हणल्यावर आई काळजी घेतच असते. आणि असं समजू नका की व्हिडिओसाठी केलं, व्हिडिओसाठी वगैरे काही नाही आहे. मला असं डोळ्यातनं पाणी आलं म्हणजे असं सांगताना. आणि कसं ज्याचं त्याला माहिती असते, म्हणजे दुखायला लागल्यावर कसं नाही का, आपलं दुखायला लागल्याने दुसरं काय करणार आहे, खाण्यापिण्याची काळजी घेईल, दवाखान्यात जाईल, ते सगळ्या गोष्टी आहेत, गोळ्या वगैरे सगळं चालू आहे. पण आज मला असं म्हणजे खूप आज तसं वाटते, म्हणजे करमतच नाही आहे, काय झालं आहे काय माहिती. आणि आभाळ पण आलं आहे आणि बोलत बोलत डोळ्यातनं पाणी पण आलं आहे. तर काय करणार, मला सहन करायचे, तुम्हाला जरी सांगितलं तरी मला सहन करायचे. पण बरेच म्हणजे नाही का, बऱ्याच अशा स्त्रिया असतात ज्यांना माहिती असते, ज्यांना ह्या त्रास झालेला आहे. जे माझे भाऊ आहेत किंवा जे पुरुष आहेत त्यांना तर ह्या बाईचा त्रास नाही माहिती होणार की बाबा नाही का अशा अवस्थेत काय त्रास होतो काय नाही आहे. आणि ज्यांना माहिती आहे त्या मला नक्कीच काहीतरी ह्याच्यावर काहीतरी सांगतील की बाबा हे कर ते कर, त्यांना बरं वाटेल. कारण की मी खूप फिरते पण आणि खायला प्यायला पण नाही, म्हणजे काय त्रास होत नाही, पण थोडा म्हणजे हेच होतं, मनच लागत नाही आहे माझं, काय झालं आहे काय माहिती आणि कळतच नाही आहे. आणि बोलत बोलत डोळ्याला पाणी आलं, आधीच डोळ्यानं ते सुजलेत आणि आता डोळ्याला आणखीन पाणी आलं नाही वाटत की खरंच रडली, म्हणजे रडली तर खरंच आहे, पण व्हिडिओसाठी नाही रडली मी. व्हिडिओ करत करत खूप पाय वगैरे माझे सुजलेत, चेहरा तर सुजलाच आहे. आणि आज रानात गेली नाही आहे त्यामुळं पण म्हणजे घरचे असतात ना शेतामध्ये, आणि आज आभाळ वगैरे आलं आहे, मग पावसाचं वातावरण आहे, जर पाऊस आला आहे ते झालं म्हणून मी रानात गेली नव्हती. तर खरंच रडल्याबद्दल सॉरी, म्हणजे असं गैरसमज करू नका की व्हिडिओ पुरतं केले. तर खूप जणांना असं वाटत होतं की म्हणजे का दुखतंय का नाही, तर ते म्हणजे आणि की बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की बाबा मी आजारी का असती, चेहरा वगैरे का सुचतो. ह्या व्हिडिओमधनं बऱ्याच जणांना माहिती पडेल की बाबा काहीतरी कारण असल्यामुळेच माणूस कुठली तरी गोष्ट लपवतो, विनाकारण लपवत नाही.
तर रडून पण थोडंसं म्हणजे रडू आलं, पण थोडंसं मोकळं झाल्यासारखं सुद्धा होतंय, वाटतंय आणि छान पण म्हणजे असं वाटतंय. काय माहिती, तर असो, मला समजत नाही आहे मी काय बोलते ती. व्हिडिओ म्हणजे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की बाबा काय करायला पाहिजे, म्हणजे नाही का कर्म म्हणजे असं मनच लागत नाही. तर ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी मला कमेंटमध्ये प्लीज सांगा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.